कधी तुम्ही अशा स्त्रीला पाहिलं आहे का जी खोलीत शिरताच सगळं लक्ष तिच्याकडे वेधून घेते? ना ती खूप बोलते, ना ती फॅन्सी कपडे घालते, पण तिच्या चालण्यात, हसण्यात आणि वागण्यात एक वेगळीच जादू असते. तर नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अशाच काही खास स्त्रीसुलभ सवयींबद्दल बोलणार आहोत, ज्या आपल्याला एक आकर्षक, आत्मविश्वासू आणि रॉयल स्त्री बनवतील. सौंदर्य म्हणजेच केवळ चेहरा नव्हे, तर तुमच्या सवयी, वागणं, आत्मसन्मान यामध्ये खरी Sundarta लपलेली असते. प्रत्येक स्त्रीमध्ये हे सौंदर्य असतंच, फक्त त्याला ओळखण्याची आणि जगाला शिकवण्याची गरज आहे. तर चला जाणून घेऊया त्या कोणकोणत्या अद्भुत सवयी आहेत. तर पहिली सवय म्हणजे सौम्य बोलणं आणि हसणं. स्त्री सुलभतेचं खरं सौंदर्य हे तिच्या वाणीमध्ये असतं. ज्याप्रमाणे फूल सुगंध पसरवतात, तसंच एखादी स्त्री जेव्हा प्रेमळ आवाजात शांतपणे बोलते तेव्हा ती आजूबाजूचं वातावरणच बदलवते. खुश नसून सुद्धा हसणं आणि इतरांना आधार देणं ही एक शाही सवय बोलायला काही हरकत नाही. तर चला दुसरी सवय आपण पाहूया, शरीर भाषा आणि चालणे. ताठ मानेने आत्मविश्वासाने चालणं ही कोणतीही स्त्री रॉयल दिसावी यासाठी खूप महत्त्वाची सवय आहे. हळूवार हालचाली, प्रसन्न चेहरा, डोळ्यात Atmavishwas ह्या सर्व सवयी जर प्रत्येक स्त्रीच्या अंगी असतील तर ही स्त्री समाजात कुठेच कमी पडू शकत नाही. सौंदर्य हे चेहऱ्यावर नसून बोलण्यात असतं. सौम्य प्रेमळ बोलणं आणि कोवळं हसणं हे स्त्रीसाठी नैसर्गिक शक्ती आहे. पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा, नम्रता आणि आदर. खऱ्या स्त्री सुलभतेमध्ये नम्रता हा एक दागिनाच आहे. समोरच्याच्या मताला आदर देणं, मोठ्यांशी आदराने बोलणं, छोट्यांशी प्रेमाने वागणं यामुळे आपली एक वेगळीच ओळख तयार होते. पुढचा मुद्दा, स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. तुमचे कपडे, केस, नखं, त्वचा हे सगळं स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणं म्हणजे स्वच्छतेच्या प्रती प्रेम दाखवणं. रॉयल दिसण्यासाठी महागडे कपडे नकोत, पण स्वच्छतेने, सभ्यतेने सादर होणं खूप महत्त्वाचं आहे. खूप जणांचा गैरसमज असतो की रॉयल दिसण्यासाठी ब्रँडेड कपडे घालणे, ब्रँडेड वस्तू वापरणे म्हणजेच रॉयल. तर नाही, जे तुमच्याकडे आहे ते स्वच्छ करून घालणे, जे आहे त्याच्यात समाधान असणे आणि टापटीप राहणे. टापटीप राहण्यासाठी ब्रँडेड वस्तूच पाहिजेत असं नाही. सकाळी उठल्यानंतर आंघोळी झाली की हलकासा मेकअप, त्याच्यामध्ये लाईटली लिपस्टिक, हलकंसं काजळ, पावडर, गंधक, बेसिक मेकअप जर तुम्ही केलात ना तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही रॉयल दिसू शकता.
किंवा तुम्हाला जसा मेकअप करायचा आहे तसा तुम्ही करू शकता, पण करायचा. सकाळी उठल्यानंतर ही सवय रुटीनमध्ये आपल्या लावायचीच लावायची. कितीही काम असू द्या, सकाळचा टिफिन वगैरे देण्याची गडबड जरी असली ना तरी ते गेल्यानंतर आपण घरीच असतो. मी खास हा व्हिडिओ गृहिणींसाठी बनवला आहे. मी सुद्धा एक गृहिणी आहे. माझे मिस्टर, माझी मुलगी शाळेत गेल्यानंतर मी माझं हे रुटीन तयार केलेलंच आहे. म्हणजे थोडासा वेळ मी माझ्यासाठी देते. आता हलकासा मेकअप केल्यानंतर मी माझ्या घरातल्या कामाला लागते. मला ना आता कमेंट येत राहतील की आम्हाला ना इतका वेळच नसतो, तू सांगतेस खरं आहे, पण इतका वेळ आम्हाला देताच येत नाही, कारण का घरामध्ये खूप मोठी फॅमिली आहे, कामामध्ये कधी दिवस जातो कळत नाही. पण खरं सांगू का, ह्या इतक्या मोठ्या दिवसामध्ये जर आपण आपल्याला वेळ देऊ शकत नसलो तर मग काय उपयोग? जर आपण आपल्या स्वतःवरती जर प्रेम करत नसू तर मग आपण दुसऱ्यांना कसं खुश ठेवणार? आधी स्वतःवरती प्रेम करायला शिका, स्वतःला हॅपी ठेवा, त्याच्यानंतरच आपण दुसऱ्यांना हॅपी ठेवू शकतो. म्हणून सांगते, आपली आवड निवड जे काही छंद असतील ना ते थोडं का होईना जोपासायला शिका. थोडासा वेळ काढा दिवसातून आणि आपल्यासाठी वेळ द्या, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी काहीतरी करा. तुम्हाला माहिती आहे का, आपलं वय निघत चाललं आहे, आपण म्हातारे होत चाललो आहे, दिवसेंदिवस दिवस पटापट निघत चाललेत, मग कधी आपण आपल्यासाठी वेळ देणार? म्हणून सांगते, थोडासा का होईना वेळ स्वतःसाठी काढा. मुलं बाळं, संसार, पैसा ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. हा निसर्गाचा नियमच आहे. आपण जन्माला आलोय म्हटल्यानंतर ह्यातून निघणंच आहे. पण हा जन्म पुन्हा कधीच नाही आहे. मनुष्य जन्म हा एकदाच असतो. म्हणून सांगते की ते जगून घ्या, त्याचा आनंद घ्या. तर चला पुढचा मुद्दा आपण बघूया, संवाद कौशल्य. आकर्षक स्त्रिया म्हणजेच केवळ सुंदर दिसणाऱ्या नाहीत, तर त्या चांगला संवादसुद्धा साधू शकतात. कोणाचाही अपमान न करता संयमानं बोलणं आणि गरजेचं ऐकणं या सवयी आपल्याला ग्रेटफुल बनवतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वतःसाठी वेळ देणं. रॉयल स्त्री स्वतःला वेळ देते. मेडिटेशन, वाचन, स्किन केअर, हेअर केअर, थोडा वेळ एकांत, स्वतःची काळजी घेणं म्हणजेच स्वार्थ नव्हे, ती गरज आहे. कारण एक स्त्री आणि आनंदी स्त्रीच दुसऱ्यांना प्रेम देऊ शकते. पुढचा मुद्दा, ध्येयवेडी पण संतुलित. आपलं स्वतःचं ध्येय असणं, स्वतःसाठी काम करणं ही आधुनिक स्त्रीची ओळख आहे. पण हे करत असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या, नातेसंबंध यांनाही महत्त्व देणं ही खरी बॅलन्सिंग आर्ट आहे. ही सवय आपल्याला रॉयल लुकपेक्षा रिअल रिस्पेक्ट मिळवून देते. पुढचा मुद्दा, सकारात्मक ऊर्जा पसरवणे. जेव्हा आपण आजूबाजूच्या लोकांना प्रेरणा देतो, त्यांचं मनोबळ वाढवतो, तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व आपोआपच उठून दिसतं. रॉयल स्त्रिया तक्रारी करत नाहीत, त्या मार्ग शोधतात, सकारात्मक विचार करतात, म्हणजेच अंतर्गत त्या तेजस्वी राहतात.
सादगी, शांतता. सादगी म्हणजेच काय तर प्रेमळपणा, प्रामाणिकपणा हा जर प्रत्येक स्त्रीमध्ये असेल ना तर त्या घरामध्ये वातावरण प्रसन्न 100% असणारच. म्हणून स्वतःमध्ये सादगी ठेवायला शिका, प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. पुढचा महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा, ज्ञान वाढवत राहणं आणि स्वतःला अपग्रेड करणं. रॉयल दिसणं म्हणजे फक्त बाह्य सौंदर्य नव्हे तर स्वतःचं ज्ञान, स्किल्स आणि जीवनदृष्टी विकसित करत राहणं. वाचन, अभ्यास किंवा छोटं शिक्षण का होईना ते घेणं असो, शिकणारी स्त्री ही नेहमी तेजस्वी दिसते. म्हणून काही ना काहीतरी करत राहा. मी मगाचपासून तुम्हाला सांगते, गृहिणी जर असाल तर तुम्ही तुमचा छंद जोपासायला शिका, मग तो कोणताही असू द्या. तर या होत्या त्या 10 सवयी. स्त्री सुलभता म्हणजेच दुर्बलता नाही, ती एक शक्ती आहे. सौम्य पण ठाम, प्रेमळ पण प्रभावी. तुमचं वागणं, बोलणं आणि स्वतःला सादर करण्याची पद्धत हेच खरं सौंदर्य आहे. तर इथे ना मी सकाळपासूनचं माझं रुटीन मी तुम्हाला दाखवलं आहे. म्हणजे रुद्रा तिचे पप्पा कामावरती गेल्यानंतरचं ना हे माझं रुटीन. सकाळी उठलं ना की माझासुद्धा पहिला टिफिनच असतो. रुद्राला टिफिन देते, तिच्या पप्पांना नाश्ता देते आणि त्याच्यानंतर मग माझं रुटीन चालू होतं. दोघंही घरातून गेल्यानंतर मग घरातली कामं किंवा माझ्या स्वतःसाठी मला जे काही करायचं असेल तर ते मी करते. आता इथे ना मी थोडंसं त्या बांगड्या वगैरे तुम्ही पाहिल्याच असतील, त्या व्यवस्थित लावून ठेवल्या, कारण का सगळ्या मिक्स झाल्या होत्या आणि थोडंसं व्यवस्थित आवरून ठेवलं. त्याच्यानंतर आता इथे ना मी माझ्यासाठी नाश्ता बनवते. तर आज ना बुधवार होता म्हणून मी ब्रेड आमलेट माझ्यासाठी बनवते. सकाळी उठली ना तर कोमट पाण्यामध्ये मी चिया सीड रात्री भिजत घातल्या होत्या, तर ते घेतलं, मध घेतले आणि लिंबू घेतला. तर ते सकाळ सकाळ मी घेते आणि त्याच्यानंतर मग आंघोळी करून झाल्यानंतर काही छोटी मोठी कामं असतात, देवपूजा वगैरे असते तर ते करायचं. त्याच्यानंतर मग नाश्ता असतो. तर नाश्ता ना जरूर करायचा. प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुषाने, सगळ्यांनी नाश्ता सकाळचा करायचा. मधी गॅप आलेला असतो, रात्रभर आपल्या पोटामध्ये काही नसतं आणि त्याच्यामुळे मग अल्सर होण्याची शक्यता असते, ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. म्हणून उठल्यानंतर काही ना काहीतरी सकाळचा नाश्ता घ्या. मग अगदी पोळी भाजी का होईना पण ते असलं तरी ते खायचं, काहीतरी पोटामध्ये गेलं पाहिजे. अगदी स्पेशल काहीतरी नाश्ता पाहिजे असं नाही. मी तर सकाळी जर काही नसेल ना तर मग पोहे असतात ना, तर ते पोहे दुधाची चहा बनवायची, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून ते पोहे खायचे. त्याच्याने सुद्धा ना पोट भरल्यासारखं वाटतं. आम्ही लहानपणी ना चहामध्ये पोहे खायचो, कोकणामध्ये खातातच खातात, खूप छान लागतात ते, एकदा नक्की ट्राय करा. आता इथे मी ब्रेड आमलेट बनवले, चहा बनवले. चहा सकाळची लागतेच, दिवसातून एक टाईम चहा पाहिजेच पाहिजे. रात्री ना थोडेसे खजूर, बदाम, अंजीर हे सगळं भिजत घातलेलं, तर ते सुद्धा नाश्त्यासोबत घेतलं आहे खायला. आणि सात्विक माझा झोपला आहे, कारण का सकाळचा लवकर उठतो, ज्यावेळेस रुद्रा उठते ना त्याच टायमाला तो सुद्धा उठतो आणि हे सगळे घरातून गेले ना मग थोडा वेळ खेळतो आणि त्याचा तो झोपून जातो. आता तो झोपलाय, 2-2.5 तास छान असा झोपतो आणि नंतर थोड्या वेळानंतर मग उठेल आणि उठल्यानंतर मग अगदी डायरेक्ट दुपारी आम्ही ज्या वेळेस आराम करतो ना त्यावेळेस झोपायला जातो. आता इथे ना थोडं मी एडिटिंगचं काम करते. घरातली थोडीफार कामं झाली ना की एडिटिंगलासुद्धा मी वेळ देते. आता सहसा ना माझे रेग्युलर व्हिडिओ नाही आहेत, कारण की ना सात्विकमुळं मला व्यवस्थित करताच येत नाही. एडिटिंग करायला गेलं ना की कुठे तो उठतो, करून देत नाही किंवा घरातली कामं वगैरे असतात, त्याच्यामुळे नाही जमत. मग जसं जमेल ना तसे व्हिडिओ बनवते आणि अपलोड करते. आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर जी भांडी निघतात ना तर ते सगळं आवराआवर करून घेते. खरं म्हणजे हा व्हिडिओ ना खूप मोठा झाला होता, पण मी अर्धे ज्या क्लिप होत्या ना तर त्या कट केलेत. बहुतेक मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड करेल, कारण का खूपच मोठा व्हिडिओ होत होता. जास्त मोठे व्हिडिओ बघायला पण ना बोरिंग वाटतं, त्याच्यामुळे मग 8, 9, 10 मिनिटाचे व्हिडिओ ठीक असतात, म्हणून मी 10 मिनिटाचे व्हिडिओ सहसा बनवते. आता इथे सात्विक उठलाय तर त्याला त्याचं खाणं वगैरे भरून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विषयासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःवर प्रेम करत राहा, रॉयल राहा. धन्यवाद.